श्री swamisamarth मित्रांनो, एक दिवस श्री विष्णूंना पृथ्वीवर फिरायला येण्याची खूप इच्छा झाली. त्यांनी लक्ष्मी देवींना तशी ती बोलून दाखवली. तेव्हा लक्ष्मी देवी म्हणाली, मलाही तुमच्या बरोबर पृथ्वीवर फिरायला यायचे आहे. नारायण म्हणाले, हो चालेल, माझ्याबरोबर तू पृथ्वीवर फिरायला ये, पण माझी एक अट आहे, तिचे पालन मात्र तुला करावे लागेल. पृथ्वीवर फिरताना उत्तरेस तू पाहणार नाही. लक्ष्मीने ती अट मान्य केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच दोघेही पृथ्वीवर अवतरले. त्यावेळी सूर्यदेवाचे नुकतेच आगमन झाले होते. लक्ष्मीदेवी सृष्टीचे अद्भुत सौंदर्य पाहून खूप प्रफुल्लित झाली. हिरव्यागार फुलाफळांनी बहरलेल्या सृष्टी देवतेवर चौफेर पसरलेली सूर्याची कोवळी पिवळी सोनेरी किरणे सोन्याने मेढलेले जणू तिला वैकुंठ नगरीच भासत होती. सृष्टीचे चहूबाजूंनी पसरलेले सुंदर स्वरूप पाहताना देवी लक्ष्मीला तिने नारायणाला दिलेल्या वचनाचा विसर पडला आणि चहूबाजूंनी नीरव नजर फिरवताना ती कधी उत्तरेला पाहू लागली ते तिलाही कळाले नाही. उत्तर दिशेला तिला एक फुलांनी बहरलेली व दवबिंदूंनी नुकतीच उमललेली खूप सुंदर अशी बाग दिसली. बागेतील रंगीबेरंगी फुले पाहून लक्ष्मी देवीला त्या फुलांचा मोह काही आवरेनासा झाला. तिने त्यातील एक फूल तोडून ते घेऊन ती नारायणाजवळ आली. तेव्हा नारायणाच्या डोळ्यात तिला अश्रू दिसले. तिने त्याचे कारण विचारले तेव्हा ते म्हणाले की तू तुझे वचन विसरलीस म्हणून मला खूप दुःख झाले आहे. कोणाचीही कुठलीही वस्तू त्याला न मागता कधीही घेऊ नये म्हणून मी तुला आधीच अट घातली होती, पण ती अट तू तोडलीस. तेव्हा लक्ष्मी देवींना आपल्या चुकीची जाणीव झाली व तिने आपल्या चुकीची त्यांच्याजवळ माफी मागितली.
तेव्हा श्री विष्णू तिला म्हणाले, तुझ्या चुकीची माफी मिळणार नाही. तुला त्याची शिक्षा भोगावी लागेल. कारण ज्या शेतातील न मागता तू तोडलेले फूल आहेस ती एक प्रकारची चोरीच आहे. म्हणून आजूबाजूस तीन वर्ष तू त्या बागेच्या मालकाकडे नोकर बनून राहशील. ही शिक्षा तुला भोगावीच लागेल. त्यानंतर मी तुला वैकुंठाला घेऊन जाईल. लक्ष्मी देवीने मान झुकवून त्यांनी दिलेली शिक्षा मान्य केली आणि त्यांचे चरण स्पर्श करून आपली शिक्षा भोगण्यासाठी ती तयार झाली आणि नारायण तिला तेथेच सोडून विषण्ण मनाने वैकुंठाला निघून गेले. लक्ष्मी देवीने एका गरीब बाईचा वेश परिधान केला आणि बागेच्या मालकाच्या दारात जाऊन उभी राहिली. ते घर म्हणजे एक चंद्रमाळी झोपडीच होते. त्यात माधव नावाचा एक खूप गरीब शेतकरी आपली पत्नी व तीन मुलींसोबत राहत होता. माधवने दारात एका गरीब बाईला पाहून ती कोण कुठली म्हणून तिची विचारपूस केली. तेव्हा लक्ष्मी देवी हात जोडून नम्रपणे म्हणाली, मी एक गरीब स्त्री आहे. या जगात माझे कोणीही नाही. बरेच दिवसापासून मी अन्न पाण्याशिवाय उपाशी आहे. मला तुमच्या घरातील एका कोपऱ्यात राहायला थोडासा आसरा मिळाला तर माझ्यावर आपले खूप उपकार होतील. मी तुमच्या घरातील सर्व कामे करेन. माधव खूप चांगला माणूस होता. त्याला त्या बाईची खूप कीव आली. तो तिला म्हणाला, मी खूप गरीब माणूस आहे. मला तीन मुली आहेत. त्या ठिकाणी जर चार मुली असत्या तरी मी त्यांना कसे तरी पोसले असतेच ना. मग त्या ठिकाणी आजपासून तू माझी बहीण बनून या घरात हक्काने राहत जा. पण तुला खूप गरिबीत जगावे लागेल. आम्ही जे मीठ भाकरी खाऊ ते तुला खावे लागेल. तुला जर हे मान्य असेल तर तू निसंकोचपणे माझ्या घरात येऊन राहा. मला त्यामुळे आनंदच होईल.
माता लक्ष्मीला थोर मनाच्या माधवने आसरा दिला आणि माता लक्ष्मी तीन वर्ष त्यांच्या घरात पडेल ते सर्व काम करत राहिली. लक्ष्मी देवीने माधवच्या घरात पाऊल टाकले आणि दुसऱ्या दिवशी माधवला शेतीतून खूप उत्पादन मिळाले. त्या पैशातून माधवने एक गाय विकत घेतली. हळूहळू माधवने खूप जमीन विकत घेतली. बायको मुलींच्या अंगावर दागदागिने व चांगले कपडे घेतले. एक मोठे शानदार बंगलेवज घर बांधले. अशी त्याची खूप प्रगती होत गेली. माधवने मनातून जाणले होते की आपल्या घरी आलेल्या या बाईचा पायगुण चांगला आहे, म्हणून तिच्या आगमनानंतर हे सर्व वैभव आपल्याला प्राप्त झाले आहे. एक दिवस माधव शेतातून घरी आला तेव्हा दारात त्याला खूप दागिन्यांनी मेढलेली दैदिप्यमान तेजस्वी स्त्री उभी दिसली. त्याने तिला ओळखले, ही तर साक्षात श्री लक्ष्मी देवी आहे आणि तीच गरीब बाई बनून आपल्या घरात राहत आहे. माधवने देवीचे पाय धरले. आई, मला माफ कर ग, मी खरंच खूप अगाध आहे. तुला शेतात व घरात कामे करायची करावी लागली. मी तेवढ्यात घरातील सर्व लोक बाहेर आले आणि दारात लक्ष्मी देवीला पाहून खूप आश्चर्यचकित झाले. त्यांनीही देवीचे चरण धरून माफी मागितली. देवी माधवला म्हणाली, माधव, तू खूप चांगला व दयावान माणूस आहेस. खूप गरीब असूनही तू मला तुझ्या मुलीप्रमाणे सांभाळले आहेस, बहीण मानले आहेस. मी तुझ्यावर खूप प्रसन्न झाले आहे. यापुढे तुला घरात कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही. हा माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी राहील. असे म्हणून आपली तीन वर्षाची शिक्षा भोगून श्री लक्ष्मी देवी श्री नारायणाने पाठवलेल्या पुष्कर विमानामध्ये बसून आपल्या स्वगृही वैकुंठाला निघून गेली. नारायणाने एकदा लक्ष्मी देवीला काही कारणाने शाप दिला की तू घोडी बनवून पृथ्वीवर वास करशील. लक्ष्मी देवीला नारायणाचा हा शाप ऐकून खूप दुःख झाले. तिने त्याची माफी मागितली आणि उशाप मागितला. तेव्हा नारायण म्हणाले, तुझ्या अश्वरूपातून संतती झाली की तुझा शाप संपून तुला मूळरूप प्राप्त होईल.
आणि या शापातून मुक्ती मिळेल. लक्ष्मी देवीला हा शाप ऐकून खूप दुःख झाले, पण मनात तिने विचार केला की असे करण्यामागे नारायणाचे नक्कीच काहीतरी कारण लपलेले आहे, नाहीतर प्रभू असा भयानक शाप विनाकारण मला का बरं देतील? आणि आपल्या पतीच्या शापानुसार घोडी बनून लक्ष्मी देवी पृथ्वीवर जमुना नदीच्या काठावर निवाऱ्याला येऊन राहिली. पण तिला यातून लवकर आपली सुटका व्हावी असे खूप वाटत होते, म्हणून तिने विष्णू समान शंकर देवाची महादेवाची तपश्चर्या सुरू केली. ती तिच्या तपश्चर्येने शिवजी प्रसन्न झाले आणि तिला हवा तो वर मागायला सांगितला. लक्ष्मी देवी त्यांना म्हणाली, महादेव, मला या अश्वरूपातून लवकरच मुक्ती हवी आहे, पण संतान होईल तेव्हाच मला यातून मुक्ती मिळेल. पण यासाठी नारायणाच्या कृपेची गरज आहे. तेव्हा तुम्ही नारायणाला समजून सांगा की मला या शापातून लवकर मुक्त करा. महादेवांनी लक्ष्मी देवीला पुत्रप्राप्तीचा वर दिला आणि ते श्री विष्णूंना समजवण्यासाठी वैकुंठाला गेले. त्यांनी श्री नारायणाला लक्ष्मी देवीला शापातून मुक्त करण्यासाठी प्रार्थना केली. महादेवांच्या इच्छेचा मान राखून नारायणाने अश्वरूप धारण केले आणि पृथ्वीवर जमुना नदीच्या काठी घोडीरूपी लक्ष्मीजवळ जाऊन राहू लागले. दोघांचे अश्वरूपात मिलन घडताच लक्ष्मी देवींना गर्भधारणा झाली. पुढे यथकावशात पूर्ण दिवस भरल्यावर त्यांना एक तेजस्वी पुत्र प्राप्त झाला. त्याचे नाव पुढे एकवीर असे ठेवण्यात आले. पुत्र प्राप्त होताच लक्ष्मी देवीचा शाप संपून ती मूळ रूपात आली. तेव्हा नारायण तिला म्हणाले, आपल्या या बालक बाला अभ्रक रूपात येथेच वनात सोडून देऊन आपण आपल्याला वैकुंठाला जायचे आहे. लक्ष्मी देवींना हे मान्य नव्हते. त्या व्याकुळतेने नारायणाकडे पाहू लागल्या.
तेव्हा नारायण तिला म्हणाले की देवी, तुला मनात वाटेल हो वाटले होते ना की मी तुला घोडी बनवण्याचा शाप का दिला होता? लक्ष्मी देवींनी प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिले. नारायण म्हणाले, राजा ययातीचा वंशज हरिवर्मा या यमुना नदीच्या काठावर बसून विष्णू समान पुत्रप्राप्तीसाठी गेली अनेक वर्षापासून माझी कठोर तपश्चर्या करत आहे आणि त्याची ही इच्छा मी अशा रीतीने तुझ्याकडून पूर्ण करून घेतली आहे. आपला पुत्र त्याच्याजवळ सोडून जाऊया, मग तो त्याला घेऊन जाईल. अशा रीतीने आपल्या भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी श्री नारायणाने लक्ष्मी देवींना अश्व होण्याचा शाप दिला होता आणि आपल्या अंशला हरिवर्माच्या स्वाधीन करून लक्ष्मीनारायण वैकुंठाला निघून गेले आणि लक्ष्मीनारायणाचा एकमेव तोच पुत्र एकवीर नावाने पुढे हैहय वर्मा वंशाचा निर्माता ठरला होता. त्याच्यामुळेच पुढे हैहय वंशाची उत्पत्ती झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.